काय पाटील, आज तुम्ही पावडर मार राहिले?
काय ते बबलू काय नाशिकला गेला म्हण, मग काय आपलीच ड्युटी.
हा हा, चालायचं. पाटील, शेंडे मोडायचे आपल्या भागाचे माणसं मिळतील का?
काय सांगा दादा भाऊ, खरं मानायचं म्हणजे माणसाचीच लय वनवन हो. त्याच्यामुळं तर मी गेल्या वर्षी पाहून ते बायोझेन वापरू राहिलो शेंड्यासाठी.
काय चावळता पाटील, शेंड्यासाठी औषध आलं?
हो मग या काय मी तेच मारायला चाललो. <laughs>
अहो पाटील, लय रिकामा खर्च आहे तो.
ये पा दादा भाऊ, जेवढा एका एकरला शेंडे मोडायला खर्च येतो त्याच्यापेक्षा कमी खर्चात एक एकरचा स्प्रे होतो. आणि सबकिन झाल्यानंतर जर 5-6 पानं बायोझेन मारलं तर त्याचे अनेक फायदे.
काय सांगता पाटील, एवढे फायदे आहेत?
हा, बायोझेन हे शेंडा तर नियंत्रित करतच, पण झाडाचं स्टोरेज वाढवणे, झाडाला काळोखी आणणे, काडी वजणे, तसंच ते गर्भधारणेचं पण काम करतं.
आता माझा जीवा जीव आला पाटील.
<laughs> अहो हे बायोझेन म्हणजे खर्च नाही तर ती एक प्रकारची गुंतवणूकच म्हणावं लागेल.
बरोबर म्हणता पाटील, खर्च नाही गुंतवणूकच आहे. आता जातो आणि घेऊन येतो पाटील.
चला दादा भाऊ, मग मी बी घेतो पावडर मारून.